पितृपक्षात गुरुपुष्य योग म्हणजेच गुरुपुष्यामृत योग आला तर तो अत्यंत शुभ मानला जातो. गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय? गुरु म्हणजे गुरुवार प्लस पुष्य नक्षत्र यांचा संयोग. हा योग सर्व कार्यसिद्धी योग मानला जातो. अमृतासारखा शुभफलदायी असल्याने याला अमृतयोग म्हणतात. पितृपक्षात हा योग आल्यावर काय करावे? पितृपक्षात साधारणपणे शुभ व मांगलिक कार्य टाळली जातात, कारण हा काळ फक्त पितरांचे स्मरण, तर्पण, श्राद्ध आणि दान यासाठी राखीव असतो. पण जर गुरुपुष्य योग पितृपक्षात आला तर कराव्याचे काम: पितृतर्पण, पिंडदान, ब्राह्मण भोजन, दानधर्म. या दिवशी केलेले श्राद्ध आणि दान अधिक फलदायी मानले जाते. पितरांना अन्नदान, गरीब, गरजू किंवा ब्राह्मणांना भोजन घालणे, धार्मिक ग्रंथवाचन, जप, तप, पितृस्तवन विशेष पुण्य मिळते. तुळशी, पिंपळ, वडवृक्षाची पूजा पितरांना संतुष्ट करणारी मानली जाते. करू नये असे काम: नवीन खरेदी म्हणजे सोने, मालमत्ता, वाहन टाळावी. घरातील शुभकार्य म्हणजे लग्न, मुंज, वास्तुशांती करू नयेत. थोडक्यात, गुरुपुष्य योग हा शुभ योग आहे, पण पितृपक्षात त्याचा उपयोग फक्त पितरांचा कार्यासाठी करावा. त्या दिवशी केलेले श्राद्ध, तर्पण आणि दान विशेष फलदायी ठरते.